श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्यामुळे आपल्याला आधीच्या व्हिडिओंविषयी माहिती मिळेल, तसेच येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी सुद्धा अपडेट मिळतील, जेणे आपले ज्ञानवर्धन होईल. आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत की सिंह राशीच्या लोकांना येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये म्हणजे 2025 पर्यंत काय काय फायदे मिळणार आहेत. तर सुरुवात करूया की सिंह राशीच्या लोकांना कोणत्या प्रकारचे फायदे येणाऱ्या 1.5 वर्षात मिळणार आहेत. आगामी 1.5 वर्षामध्ये तीन मोठे ग्रह असतात जे राशी परिवर्तन करण्यास दीर्घकाळ घेतात. तो म्हणजे सगळ्यात मोठा ग्रह आहे शनी, त्यानंतरचा ग्रह आहे तो म्हणजे गुरु, आणि त्यानंतर गुरुच्या बरोबरीनेच दुसरा ग्रह आहे तो म्हणजे राहू केतू. हे दोन ग्रह, कारण राहू केतू हे दोघंही एकमेकांना 180 डिग्रीमध्ये असतात, ते दोघंही कायम एकमेकांच्या समोरासमोर असतात. तर सिंह राशीच्या लोकांना काय प्राप्त होणार आहे येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये, डिसेंबर 2023 पासून पुढील 1.5 वर्ष म्हणजे 2025 सालच्या मे पर्यंत काय काय फळांची प्राप्ती होईल त्याविषयी विचार करूया. सिंह राशीचे ज्या लोकांचा विवाह होत नाहीये अशा लोकांना, सिंह राशीच्या ज्यांना विवाहाची प्रतीक्षा आहे अशा लोकांना विवाह होताना दिसून येईल. फक्त पत्रिकेमध्ये दशा आणि विदशा ही षष्ठ स्थान, अष्टम स्थान आणि द्वादश स्थानाची नसावी, कारण सिंह राशीच्या लोकांच्या पत्रिकेत सप्तमातून शनी जात आहे, जो सप्तमेश सप्तमेश आहे. शनी महाराजांची उपासना केल्यास सिंह राशीच्या लोकांचे विवाह जमताना दिसून येतील. सिंह राशीच्या पत्रिकेमध्ये नवम स्थानातून गुरुचे गोचर भ्रमण आहे. जे लोक आपल्या गुरूंनी सांगितलेला मंत्रजाप व्यवस्थित करतील, गुरूंचे दर्शन घेतील आणि आध्यात्मिक गुरु करतील अशा लोकांच्या आयुष्यात भाग्योदयाच्या आणि उन्नतीच्या घटना घडताना दिसून येतील, कारण ते नवमस्थान धर्माचं आहे, गुरूंचं आहे. अथवा गुरूंच्या स्थानाला जे भेट देतील तिथे दानधर्म करतील अथवा गुरुग्रहासंदर्भात कार्य करतील अशा लोकांचे भाग्य होताना, भाग्य उजळताना दिसेल. सिंह राशीच्या लोकांना दुसरा फायदा हा होणार आहे की राहू हा ग्रह अष्टमातून आणि धनस्थानातून केतू जाणार आहे. अष्टमातला जाणारा मिनेचा राहू हा प्रसव राशीमध्ये आहे आणि अष्टम स्थान हे अचानक धनप्राप्तीचं आहे, म्हणजेच वारसा हक्काने सिंह राशीच्या लोकांना धनाची प्राप्ती होईल आणि तीही अचानकपणे होईल, कारण राहू कोणतीही घटना एकदम अचानक घडवतो ज्याचे कोणतेही प्लॅनिंग आधीपासून झालेले नसते. सिंह राशीच्या लोकांना सावधगिरी काय बाळगायची, तर धनामध्ये केतू आहे, तर धनाचा निवेश करताना म्हणजे धनाची इन्व्हेस्टमेंट करताना मात्र ती अतिशय सावधपणे करावी, कारण धनातला केतू हा धन गमवायला भाग पाडू शकतो. म्हणून धनस्थानातून केतू जात असताना 1.5 वर्षामध्ये जसे पैसे येतील त्याप्रमाणे त्यांनी ते इन्व्हेस्ट करतानाही दक्षता घ्यावी.
ज्या सिंह राशीच्या लोकांचे <laughs> प्रॉपर्टी विषयक कोणतीही गोष्ट प्रलंबित आहे तर त्याचेही निकाल लागतील, कारण सप्तम स्थानावरून त्याचा विचार केला जातो. म्हणून प्रॉपर्टी विषयक कोणतेही अडलेले निर्णय आता पूर्ण होताना दिसून येतील, अडलेल्या घटना पूर्ण होताना दिसून येतील. नवम स्थानातून जो गुरु जात आहे तो पंचमेश आहे, म्हणजे सिंह राशीच्या लोकांना संततीविषयक भाग्योदयाच्या घटना अथवा संततीविषयक उत्तम घटना घडताना दिसून येतील. जे सिंह राशीचे लोक प्रेम प्रकरणात आहेत त्यांना आपल्या प्रेम प्रकरणात यशाची प्राप्ती होताना दिसून येईल आणि त्याचे परिवर्तन विवाहात झालेले दिसून येईल. सिंह राशीच्या लोकांची एकंदरीत प्रतिष्ठा आणि पद आणि सन्मान याची येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये अतिशय वाढ होणार आहे. फक्त त्यांनी शनी महाराज आणि त्यांच्या गुरूंनी सांगितलेली उपासना अथवा गुरुमंत्राचे जप चालू ठेवावेत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.